निश्चितच खूप चांगली सुरुवात आहे. आपण गेल्या महिनाभरापासून बघतोय, अ, सर्वच अधिकारी आणि सर्वच डिव्हिजन्स खूप जोमाने कामाला लागलेले आहेत. अ, वारंवार बैठका होत आहेत. बैठकांमध्ये आम्हाला रेग्युलर अपडेट्स मिळत आहेत की काय प्रगती होत आहे. अ, अजितदादा स्वतः येऊन त्यांनी दोन वेळा पाहणी केलेली आहे दोन आठवड्याच्या काळामध्ये. अ, याहून जास्त अपेक्षा नाही, कारण की आता स-, स्वतः जर का उपमुख्यमंत्री येऊन, आमदार साहेब स्वतः येऊन पाहणी करतायत आणि अधिकारी वर्ग येऊन अपडेट्स देत आहेत रेग्युलरली, आणि यामध्ये I T एन्स, शेतकरी, ग्रामस्थ सगळ्यांनाच एकत्र घेऊन बैठका चालू आहेत. त्यामुळे सगळे मिळून हा जो विकास करण्याचा प्रयत्न करतायत, निश्चितच खूपच चांगली बातमी आहे.
अ, काही ग्रामस्थांचा विरोध दिसतोय, कारण त्यांचा आरोप आहे की फक्त I T company म्हणजे जे I T park आहे तिथंच विकास होतोय, पण आम्हाला डावललं जातंय. अ, विकास होताना आम्हाला अ, विश्वासात घेतलं जात नाही.
नाही, निश्चितच ग्रामस्थांना विश्वासात घेणं खूप गरजेचं आहे, कारण की स्थानिकांच्या जमिनी आहेत, वर्षानुवर्ष त्यांनी तिथं काम केलेलं आहे, शेती केलेली आहे. अ, कुठलेही निर्णय घेताना ग्रामस्थांना यामध्ये इन्व्हॉल्व करणं आणि त्यांची बाजू समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. विकास होत असताना स्थानिक तिथला शेतकरी डावलला जात नाहीये. माझ्या मते हे निश्चितच अधिकारी वर्ग आणि स्वतः अजितदादा आज स्वतः बोलले पत्रकार परिषदेमध्ये की ते या विषयाची निश्चित काळजी घेतील.
I T एनचे प्रामुख्याने काय मागण्या होत्या?
आमच्या मागण्या रस्त्यांबद्दल होत्या, इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल होत्या आणि इन्फ्रास्ट्रक्चरला सोडून आम्ही पॉलिसी लेवलवरती पण मागण्या करत आहोत की ज्या पद्धतीने वेगवेगळ्या राज्यांमध्ये पॉलिसी, अ, अशा केल्या जातात की जेणेकरून मोठ्या मोठ्या कंपन्यांचं स्वागत होईल, तर पॉलिसी लेवलला आणि नवीन तरुणांना संधी देणं गरजेचं आहे जेणेकरून जास्तीत जास्त स्टार्टअप्स इथे चालू होतील. एम हब सारख्या गोष्टी ज्या आपल्या पॉलिसीमध्ये आहेत पण इम्प्लिमेंट झालेल्या नाहीत, त्याच्यासाठी आम्ही निश्चितच पाठपुरावा करतोय.
नाव आपलं.
मी पवनजीत माने, मी फोरम फॉर I T एम्प्लॉईजला काम करतो आणि राज्याचा I T कर्मचाऱ्यांचा प्रतिनिधी आहे. आता मेन काय की जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं I T कंपनीला, कारण काय I T कंपनीला दुसरं कुठलंही रॉ मटेरियल लागत नाही. कर्मचारी कुठेही तुमच्या इथे येऊन पोहोचू शकतात, पण जर कर्मचारी तिथे येताना जर त्यांना तास दोन तास लागत असतील तर ते जे त्यांचं रॉ मटेरियल आहे एम्प्लॉईज, ते जर त्रस्त असतील तर त्या कंपनीला तिथं राहणं अवघड पडतं. आणि म्हणून ट्रॅफिक ही सर्वात मोठी समस्या आहे. आणि आपल्याकडे कॉम्पिटिशनला पण बाकीच्या राज्यात आहेच, पण इथं खराडी I T park आहे, तिकडं आंध्र प्रदेश गव्हर्नमेंट आहे. जर बाकीच्या राज्यांनी चांगल्या पॉलिसी केल्या तर आपल्या इथल्या कंपन्या इथून जाऊ शकतात. म्हणून आपल्याला I T पार्कचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं करणं गरजेचं आहे. आणि आता आपल्या I T पार्कची म्हणावी तशी ग्रोथ झालेली नाही आहे. साधारण आठ किलोमीटर लांबीचा तो रस्ता आहे. जेवढ्या नवीन कंपन्या यायला पाहिजे, मोठ्या मेगा टेक्नॉलॉजीच्या कंपन्या यायला पाहिजे, तेवढ्या आलेल्या नाही आहेत. त्यामुळे हे इन्फ्रास्ट्रक्चर जर चांगलं झालं आणि आपण ही जर स्टोरी बदलू शकलो, वॉटर पार्क पुन्हा आपण I T पार्कमध्ये कन्व्हर्ट करू शकलो तर डेफिनेटली इथं ग्रोथ होईल. आता मेट्रोची कनेक्टिव्हिटी येणार आहे, आपल्याला एअरपोर्ट सुद्धा लांब आहे, त्यामुळे खराडी I T park कधी आपल्याला ओव्हरटेक करून जाईल हे कळणार नाही. त्यामुळे आम्हाला पालकमंत्र्यांना हीच विनंती राहील की I T पार्कचं इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही चांगलं करा आणि याच्यामध्ये सर्वांचा विकास झाला पाहिजे.
I T कर्मचाऱ्यांबरोबर स्थानिकांचा पण तेवढाच विकास झाला पाहिजे.
मागील आठवड्यामध्ये सुद्धा अजितदादांनी या ठिकाणी पाहणी केली, त्यानंतर बऱ्याच प्रमाणात ती सुधारणा झाली. तुम्ही ज्या मागण्या केल्या होत्या, त्या मागणी मागण्या ज्या केल्या होत्या त्या पूर्ण होतात.
बरेचसे जे छोटे रोड होते, कनेक्टर रोड होते, ते त्यांनी लगेच बनवून दिले. काही ठिकाणी जे रस्त्याकडेच्या गोष्टी होत्या त्या त्यांनी मोकळ्या केल्या आणि अशा पद्धतीनं कामं व्हायला लागलेली आहेत. आमचं आता एकच म्हणणं राहिलेलं आहे की जे पॉटहोल्स आहेत ते ॲग्रेसिव्हली क्लोज झाले पाहिजेत, जेणेकरून लोकांना ॲक्च्युअल रिलीफ मिळेल. आजूबाजूच्या ॲक्टिव्हिटीज आता पी एम आर डीकडनं असतील, एम I D सीकडनं असतील, मोठ्या प्रमाणात चालू झालेल्या आहेत.
रस्त्यांच्या व्यतिरिक्त इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये अशा कोणत्या बाबी आहेत ज्या आपल्याकडनं कमी पडतात ते सरकारकडनं आणि ज्याची मागणी तुम्ही अजितदादांकडे केली?
आता कसं स्ट्रॉंग वॉटर ड्रेन असतील जेणे हे रस्ते चांगले राहू शकतील, किंवा जे ट्री कव्हर असेल किंवा जे फुटपाथ्स आहेत, जेणे उद्या जर मेट्रो चालू झाली तर त्या मेट्रोला जाण्यासाठी निदान कर्मचाऱ्यांना एक दोन किलोमीटर चालण्यासाठी कंटिन्युअस फुटपाथ लागणार आहेत. तर ह्या मूलभूत सुविधा आहेत. किंवा कचऱ्याची जी समस्या आहे, एम I D सीने तर मोठा कचऱ्याचा डेपो करणं अपेक्षित आहे, तो प्रोसेसिंग झाला पाहिजे. तर ह्या ज्या सिव्हिक कम्युनिटीज आहेत त्या देणं गरजेचं आहे. त्या जर नसतील तर I T पार्कला नुसते रस्ते करून कुठलाही फायदा होणार नाही.
तुमचं नाव?